लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार आवार विंचूर येथे कांदा लिलावात नवीन व्यापारी उतरल्याने नव्या जुन्या व्यापाऱ्यांमध्ये लिलावाच्या वादामुळे गेल्या 4 दिवसांपासून कांद्याचे लिलाव बेमुदत बंद असल्यामुळे 7 ते 8 कोटी रुपयांची कांद्याची उलाढाल ठप्प झाली आहे. लवकरात लवकर कांद्याचे लिलाव पूर्ववत सुरू करा, अशी मागणी शेतकऱ्यांसह प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली.
लासलगाव येथील उपबाजार विंचूर ह्या मार्केटमध्ये जे 2-4 दिवसापासून मार्केटचे जे वाद चालू आहे जुने आणि नवीन व्यापाऱ्यांचे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. आणि नुकसान होत असल्यामुळे मॅनेजमेंटने आणि व्यापाऱ्यांनी, जुने आणि नवीन दोन्ही व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचे नुकसान नाही होऊ म्हणून मार्केट हे लवकरात लवकर चालू करावे. आज विंचूर मार्केटचं हे भारतात नाव आहे आणि इथून इतक्या मोठ्या प्रमाणात माल विक्रीत जातो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत्या. हे नुकसान थांबवण्यासाठी जुन्या व नवीन व्यापाऱ्यांनी आणि मॅनेजमेंटनी याच्यात लक्ष घालून हे मार्केट जास्तीत जास्त लवकर चालू करण्यात यावे, हीच आमची शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि त्या
लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत विंचूर उपबाजार समितीमध्ये गेल्या 4 दिवसापासून कांदा निलाव हे बंद आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि कांद्याला चांगला दर मिळत असून 4 दिवसापासून बाजार समितीने निलाव बंद केल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहे, कारण येत्या 4 दिवसात, येत्या 2 दिवसात जर बाजार समितीने कांदा निलाव पूर्ववत चालू केले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडणार आहे.